राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहिती मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेमधील कार्यरत अधिकाऱ्यांना एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंबंधी नवीन लेखा शीर्ष उघडण्यास मंजुरी देणारे सामान्य प्रशासन विभागामार्फत बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा प्रथम लाभ मंजूर करण्याकरिता सुद्धा सामान्य प्रशासन विभागाच्या बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. तर पूर्वीची पदभरतीची जाहिरात तसेच अधिसूचना निर्गमित झालेल्या तथापि एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन लागू करण्यास मंजुरीही देण्यात आलेली आहे. याशिवाय कक्ष अधिकारी संवर्गास चार वर्षाच्या नियमित सेवानंतर मंजूर करण्यात येणाऱ्या अकार्यात्मक वेतन श्रेणी मंजुरी मंजुरीकरिता अखंड सेवा ग्राह्य धरण्यास विधी आणि न्याय विभागामार्फत सुद्धा बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे.